Hello friends, welcome to my channel. आज आपण पाहणार आहोत एका छान पालेभाजीची रेसिपी, ज्याला कोल्हापूरमध्ये पोकळा असं म्हणतात. आपल्याकडे ज्या अनेक पालेभाज्या मिळतात त्यापैकी ही पोकळा नावाची पालेभाजी आहे, ज्याची देठं लाल असतात आणि पानं साधारण पातळ अशी असतात. तुम्ही पाहू शकता, अगदी पातळ छान पानं आहेत आणि ही भाजी जीवनसत्व खनिजांनी अगदी परिपूर्ण असते आणि चवीला तर अतिउत्कृष्ट असते. आज आपण ह्याची भाजी पाहूया. हे आपल्याला अशी पाने आणि देठं असं वेगळं करून घ्यायचं आहे. हे पूर्ण भाजी मी अशी निवडून धुवून घेणार आहे आणि बारीक चिरून घेणार आहे. हा आमचा मॉझी आहे आणि आज त्याला अजिबात माझ्यापासून दूर बसायचं नाही, त्याला जरा दुखतंय आणि तो मला अजिबात एकटं सोडायला तयार नाही, काही काम करू देत नाहीये. शेवटी तो असं माझ्या पायावर असं अंग ठेवून झोपलाय आणि मी जरा जरी पाय हलवला की लगेच तो माझ्याकडे रागाने बघतोय. त्यामुळे मला आज म्हणजे बांधूनच ठेवलंय त्यांनी, इथेच बसायचं म्हणून. तर मी एका ठिकाणी बसून मग ही भाजी निवडायला घेतली आहे. तर आपल्याला असं हे सगळे काढून घ्यायचे आहेत पानं सगळी. हे ह्याच्यामध्ये खूप सत्व असतं ह्या देठांमध्ये आणि चव पण खूप छान असते. त्यामुळे आम्ही काय करतो की ह्याची पानं सगळी वेगळी काढतो आणि देठं वेगळी काढतो. त्याला जरा अशा शिरा वगैरे पण निघतात, जसं आपण गवार वगैरे निवडताना निघते तसं पातळ एक निघते त्याला, म्हणजे ह्याच्यावरची लेअर असते ती ती काढून टाकायची आपण. आणि नंतर हे व्यवस्थित सगळं बारीक कांद्यासारखं चिरून घ्यायचं आणि मग मी दाखवते नंतर पुढं कसं कसं आपण हे करायचं आहे ते. तर भाजी निवडायला ही वेळ लागतो जरासा, पण ही चवदार भाजी आपल्याला तेवढं निवडायचं कष्ट घ्यायलाच पाहिजेत. हे बघा, हे असं सगळं निवडून घेतलंय. मला साधारण वीस मिनिटं लागली बघा, एक पेंडी पोकळ्याची होती, एवढी स्वच्छ करायला एवढा वेळ मला लागलाय. आपण याची देठं अगोदर धुवून घेऊया स्वच्छ. अजून एका पाण्यातनं याला काढायला लागणार, कारण बरीचशी माती असते त्याला. तरी ही भाजी त्यातल्या त्यात बरीच स्वच्छ होती, नाहीतर बऱ्याचदा भरपूर माती असते.
काय झालं, दोन तीन महिने ही भाजी गायबच होती बाजारातून आणि मला खूप आवडते ही भाजी. आणि आज अचानकच मला मंडईमध्ये पेंडी दिसली. तशी नेहमीपेक्षा जरा किंमत पण त्याची जास्तच लावलेली होती, कारण पावसाळ्यानंतर म्हणजे मध्यंतरी खूपच पाऊस होता ना, त्यानंतर आजच भाजी बाजारामध्ये दिसली मला ती. म्हणजे त्या मावशीसुद्धा म्हणाल्या की आजच आली आहे भाजी बाजारात म्हणून. आता अशीच आपण भाजीसुद्धा पालाभाजीसुद्धा पहिले मी ह्याच पाण्यातनं, म्हणजे पाणी जरा वाचवायला पाहिजे, पहिले ह्याच पाण्यातनं काढते आणि मग नंतर पुन्हा स्वच्छ पाण्यातनं काढून घेऊया. पालेभाजी आपण नेहमी चिरण्यापूर्वी धुवायला पाहिजे, कारण चिरून जर आपण पालेभाजी धुतली तर त्याच्यातलं सगळं सत्व निघून जातं. बऱ्याच लोकांना मी बघितलेलं आहे की ती पालेभाजी आधी चिरतात आणि मग धुतात, त्याला काहीच अर्थ राहत नाही, ती भाजी खाण्यायोग्य सुद्धा राहिलेली नसती. नुसतं आपण फायबर खातो त्याचं, मग ॲक्च्युली त्याच्यामधलं सत्व सगळं आपण फेकूनच देतो. असं चिरून धुतल्यामुळे त्याच्यामध्ये सत्व काहीही शिल्लक राहत नाही. त्यामुळे पालेभाजी नेहमी अगोदर निवडल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आणि मगच आपण ती चिरायची असते. अजून एका स्वच्छ पाण्यातनं काढून घेते मी आणि मग पाणी यातलं निथळलं की मग आपण बारीक चिरून घेऊया ही भाजी आणि हे देठ. या देठांमध्ये की नाही भरपूर या भाजीमध्ये लोह खूप असते आणि ए व्हिटॅमिन सुद्धा भरपूर असते, कारण लाल रंग खूप आहे या भाजीमध्ये आणि हिरवा रंग सुद्धा खूप आहे. ही छान धुवून घेतली मी. आपण आता चिरून घेऊया बारीक ह्याला छान. भाजी चिरण्यापूर्वी आपण लसूण आणि कांदा आपला बारीक करून घेऊया. तर असं ह्या मशीनमध्ये जर आपण बारीक केलं तर ते छान चॉप होतं. आता आपल्याला एवढा लसूण लागणार नाहीये, पण पुन्हा पुन्हा तेच तेच काम नको म्हणून मी जास्तीचा लसूण चॉप करून ठेवते ह्याच्यानी, आणि आपल्याला लागेल तेवढा आपण भाजीला घालूया नंतर. आणि याच मशीनमध्ये मी तीन कांदेसुद्धा बारीक चिरून घेणार आहे. हे बघा, अगदी अर्ध्या मिनिटापेक्षा सुद्धा कमी वेळामध्ये हा लसूण आपला इतका छान चॉप झालेला आहे. ह्याच्यामध्ये हे मी काढून घेते आणि मग याच्यातच आपण कांदा चिरून घेऊया. एक पेंडी पोकळ्यासाठी मी साधारण मध्यम आकाराचे तीन कांदे ह्याच्यामध्ये चिरून घातलेले आहेत. असे मोठे तुकडे करून घालायचे आहेत आपल्याला. मस्त चिरून झालाय कांदा आपला, एकदम छान चिरून झालाय बघा.
पालेभाजी चिरून जास्त वेळ ठेवायची नसते, लगेचच आपण ती फोडणीला घालायची असते. म्हणून मी अगोदर ही बारीक तयारी करून घेतली आणि मग नंतर आपण आता पालेभाजी चिरून लगेच फोडणीला घालूया. तेल घालायचे, तेल जरा सडळ हाताने घालायचे, थोडंसं अगदी कंजूशी करून नाही चालत. छान होती परतून भाजी ही तेलामध्ये, कारण आपल्याला कांदा, लसूण, मिरच्या आणि आपली देठ भाजीची सगळंच परतायचं आहे छान, त्यामुळे तेल थोडंसं घालायचं, छान होते भाजी. आता हे ॲक्च्युली कांद्याचं बी आहे, मोहरी माझी सापडे ना कुठे ठेवली आहे मी, आहे मोहरी भरपूर घरामध्ये, पण मध्यंतरी किचन खाली वर असं जरा सामान फिरलं ना, त्यामुळे मला आठवे ना ते मी कुठं ठेवले. थोडंसं कांद्याचं बी घातलं मी, चालतंय, कांदा आपण घालतच असतोय. आणि तिकडं बंगालमध्ये ते पंचफोडण असतंय ना, त्याच्यामध्ये असतंयच हे, त्याच्यात पाच प्रकारचे वस्तू असतात फोडणीला घालायच्या, त्यामध्ये हे कांद्याचं बी सुद्धा असतंय. तर फोडणीला कांद्याचं बी सुद्धा वापरतात, नाही असं नाही. आता आपण ही बारीक चिरलेली मिरची घालूया. भरपूर मिरच्या घेतल्या मी, पाच सहा मोठ्या मिरच्या घेतल्यात मी, कारण ही भाजी गोडसर असते आणि देठांना तर अगदी गोड चव असते. आता मध्ये आपण जो हा चिरलेला लसूण होता एवढा नको आहे आपल्याला, यातला अर्धा आपण घालूया, म्हणजे पंधरा वीस पाकळ्यांचा तरी लसूण आहे हा. गोव्यामध्ये एकदम मोठ्या मोठ्या लाल पानांची भाजी मिळते, तिला लाल भाजी असंच म्हणतात. आणि इतर ठिकाणी तांदुळक्याची भाजी मिळते, ती पांढरी असते. तर पोकळा जो आहे आपला हा मला वाटतं महाराष्ट्रात इतर ठिकाणी मी तरी बघितलेलं मला आठवत नाही. तर पोकळा जो आहे हा तांदळाची भाजी आणि ती लाल भाजी जी गोव्याकडे मिळते कोकणात, त्या भाजीचं दोन्हीचं मिळून कॉम्बिनेशन केल्यावर <laughs> जी भाजी तयार होईल ना तसा हा पोकळा आहे. कारण मराठवाड्यात तरी मी बघितलेला नाही आणि पुणे साईडला सुद्धा मला माहित नाही पोकळा नावानं असं, किंवा त्याला दुसरं काहीतरी म्हणत असतील, पण ती भाजीच मला बघितल्याचं आढळत नाही.
आठवत नाही <laughs> आणि बाजारात कुठं आढळली नाही भाजी. आणि नांदेड साईडला वगैरे पालेभाज्या मिळतात ना, त्या अगदी देशी गावरान असतात, जास्त हायब्रिड वाण तिकडे नसतात. आता तिकडे जो चुका वगैरे आम्हाला मिळायचा की नाही, एकदम छोट्या पानांचा छोटा चुका असायचा, पण इतका चवदार आणि रसाळ एकदम असायचा. म्हणायला तिकडे दुष्काळी भाग असं म्हणतात, परंतु पालेभाज्या खूप छान मिळायच्या. आणि पालक सुद्धा छोट्या पानांचा आणि छोट्या साईजचा पालक देशी एकदम असायचा. खूप छान भाज्या मिळतात काही काही ठिकाणी. आणि टोमॅटो तर गावरान टोमॅटो फक्त मला कुठं मिळाले असतील तर नांदेडला. नांदेडला असताना गावरान टोमॅटो इतके छान बारीक बारीक छान लाल भडक टोमॅटो छान यायचे बाजारात. इतर ठिकाणी आता सगळीकडे हायब्रिड वाणच आहे टोमॅटोचं. ते टोमॅटो खूप रसरशीत आणि छान असतात, आमटी वगैरे पण खूप छान होते त्याची. कांदा आपला छान परतला गेला. आता आपण हे चिरलेली जी देठ आहेत आपली बारीक, तुम्हाला एक सांगायचं राहिलं, ही देठं सुद्धा की नाही मी त्या चॉपरमधून काढली, म्हणजे थोडंसं बारीक केलं विळतीवर आणि नंतर मी चॉपरमध्येच घातली होती, तर खूप छान ती बारीक झाली, एकदम मस्त झाली. म्हणजे कांद्यासारखीच ही देठं सुद्धा चिरून झालेली आहेत छान. आता आपण गॅस मोठा करूया, कारण याच्यामधला पाण्याचा अंश आपल्याला पटकन कमी करून घ्यायचा आहे. हे जरा परतू देऊया आपण छान छान परतला गेलाय बघा आपला पोकळ्याची आपली देठ जी आहे, तेल पण सुटलंय आता ह्याला छान. आता आपण इथं थोडंसं हळद घालून घेऊया अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ घालूया. मिरच्या आपल्या भरपूर असल्यामुळे मीठ आपल्याला थोडंसं व्यवस्थित त्या अंदाजाने घालायचं आणि शक्यतो रॉक सॉल्टच वापरायचं, दुष्परिणाम कमी होतात. आता ही भाजी आपण घालूया ह्याच्यामध्ये. पालेभाजी शिजवताना कधीही झाकण लावायचं नसतंय, पालेभाजीवर झाकण ठेवायचं नाही, त्यामुळे सुद्धा त्याच्यातले जीवनसत्व नष्ट होतात. म्हणून आता आपण हे अशी उघडीच व्यवस्थित हलवून घेऊया. आणि आता ह्याला काही वेळ लागणार नाहीये, कारण पोकळ्याची पानं असतात ती अगदी पातळ असतात आणि म्हणजे त्याच्यामध्ये जाडपणा असं काही नसतो की ज्याला शिजायला वेळ लागेल फार. दोनच मिनिटात आपली भाजी ही छान तयार होणार आहे.
कोण कोण ह्याला थोडा शेंगदाण्याचा कूट सुद्धा लावतात, पण मला अशीच आवडते भाजी ही, त्यामुळे मी लावणार नाही. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही शेंगदाण्याचा कूट सुद्धा थोडासा वरून लावला तरी सुद्धा ही भाजी छान लागते एकदम. हे बघा, लगेच त्याचं आटून लगेचच कमी झाली बघा भाजी ही. आता ही दोनच मिनिटं फक्त शिजवली की आपली भाजी तयार आहे. म्हणजे जास्त शिजवायची गरज नाही, पालेभाज्यांना खूप शिजवायचं पण नसतंय आपण. एकदम ही गरम गरम पोकळ्याची भाजी ज्वारीच्या भाकरीवर एक नंबर. म्हणजे बाजरीच्या भाकरीवर मी कधी खाऊन बघितलेली नाहीये, परंतु मला ज्वारीच्या भाकरीवर ही भाजी अतिशय उत्तम चवदार लागते हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू शकते. चपातीवर सुद्धा छानच लागणार, परंतु ज्वारीच्या भाकरीवरच इकडे आम्ही जास्त करून ही भाजी पोकळ्याची खातो. तर तुम्ही ही भाजी नक्की करून पहा, किंवा तुमच्या भागामध्ये लाल पानाचा माठ मिळत असेल किंवा तांदळी मिळत असेल तर ती भाजीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने करून खायला अजिबात हरकत नाही. अतिशय चवदार ही भाजी होते. व्हिडिओ आवडला असला तर लाईकचं बटन नक्की दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करून मला सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि ही पोकळ्याची भाजी पारंपरिक पद्धतीची कोल्हापूरची कशी वाटली मला नक्की सांगा. Thank you for watching the video. Thanks a lot. Bye bye.
या जेवायला. गरम गरम ज्वारीची भाकरी आणि पोकळ्याची भाजी तयार आहे बघा.